सर्वांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. आज महाराष्ट्रासह आपल्या देशामध्ये अनेक ठिकाणी नागपंचमी हा सण अतिशय उत्साहात आणि वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस प्रशालेमध्ये आज नागपंचमी या सणाच्या निमित्तानं एक थोडासा वेगळा प्रबोधनात्मक कार्यक्रम या ठिकाणी सादर करीत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या विभागाचे आदरणीय पर्यवेक्षक बडगुजर सर, साबळे सर आणि त्याचबरोबर या ठिकाणी बी एड प्रशिक्षणार्थींच्या माध्यमातून उपस्थित असणारे त्यांचे आदरणीय प्राध्यापक, त्याचबरोबर सर्व अध्यापक बंधू भगिनी आणि त्याचबरोबर तुम्ही विद्यार्थी मित्र हो. आज आपल्या प्रशालेमध्ये केंद्र शासन पुरस्कृत राष्ट्रीय हरित सेनेच्या माध्यमातून आपण हा प्रबोधनात्मक असा एक कार्यक्रम या ठिकाणी घेतो आहे. तो सर्वांनी अतिशय काळजीपूर्वक त्याच्याकडे पाहायचा आहे, कारण आपल्याला माहित आहे की अनेक सण समारंभ असे आहेत की जे आपल्याला अनेक माहिती अतिशय सुंदर पद्धतीनं आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे समारंभ करत असतात, सण उत्सव करत असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून नागपंचमी हा सण आज अतिशय उत्साहात संपूर्ण राज्यासह वेगवेगळ्या ठिकाणी आज साजरा होताना दिसतो आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्याकडं आपण थोडंसं प्रबोधनात्मक प्रबोधनात्मक पद्धतीनं त्याच्याकडं आज आपण राष्ट्रीय हरित सेनेच्या माध्यमातून पाहतो आहोत. खरं तर नागपंचमी म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आठवतं तो म्हणजे नाग किंवा सर्प. तर या सापांच्याकडे, नागांच्याकडे किंवा एकूणच सरपटणाऱ्या प्राण्यांच्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन काय आहे आणि हे विद्यार्थी आपल्याला या आजच्या सणाच्या निमित्तानं या सर्पांच्या विषयी आपल्याला काय सांगणार आहेत या गोष्टी थोडंसं जाणून घ्यायला आपल्याला नक्कीच आवडेल. तर विद्यार्थी मित्र हो, नागपंचमी हा सण आपल्याला माहिती आहे आपल्या जिल्ह्यातच असणारं बत्तीस शिराळा नावाचं एक ठिकाण आहे की जे जगप्रसिद्ध असं आहे. नागा नागपंचमीच्या निमित्तानं अगदी देशाबाहेरचे सुद्धा लोक त्या ठिकाणी येत असतात आणि नागपंचमीचा सण कशा पद्धतीनं त्या ठिकाणी साजरा होतो हे अगदी पाहण्यासाठी उत्सुकता नेहमी त्यांच्याकडे असते. आणि त्याचाच एक भाग आज आपण या ठिकाणी या सर्प किंवा नागपंचमी या संदर्भात श्रद्धा, अंधश्रद्धा, समज, गैरसमज हे कोणत्या प्रकारचे आहेत, या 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 नागपंचमीकडे आपण कोणत्या दृष्टीनं पाहिलं पाहिजे हे आपल्याला हे विद्यार्थी मित्र, राष्ट्रीय हरित सेनेचे विद्यार्थी मित्र आपल्याला सांगणार आहेत. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट अशी म्हटली जाते की आज नागपंचमीच्या दिवशी नाग दिसला की काय मानलं जातं? शुभ मानलं जातं, बरोबर का? आजच्या दिवशी नाग दिसला, साप दिसला की शुभ मानलं जातं आणि इतर दिवशी दिसला की काय होतं?
सगळेजण काट्या शोधतात आणि त्याचा पाठलाग करून त्याला मारायला बघतात. म्हणजे आज दिसणारा नाग साप हा शुभ आणि इतर दिवशी दिसणारा मग तो अशुभ कसा होईल? तर अशा अनेक गोष्टी आहेत त्या ज्या आपण आज जाणून घेणार आहे. खरं तर नाग किंवा सर्प हे बळीराजाचे, जो जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो, बळीराजा, शेतकरी राजा, त्याचा मित्र आहे तो, आणि त्याच्याकडे आपण मित्रत्वा मित्रत्वाने पाहूया. आणि पर्यावरणाचं, निसर्गाचं संरक्षण आणि संवर्धन ही खरं तर काळाची गरज आहे. आणि सर्प हा नैसर्गिक संसा संसाधनातला एक महत्त्वपूर्ण घटक आहे आणि त्याच्याकडे आपण डोळसपणे पाहूया. त्याच्यातल्या श्रद्धा अंधश्रद्धा आपण बाजूला ठेवूया, पण त्याच्याकडे आपण कोणत्या दृष्टीनं बघितलं पाहिजे, त्याच्याबद्दल काय समज गैरसमज आहे ते आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि हाच आजच्या या कार्यक्रमाचा मुख्य भाग आहे. राष्ट्रीय हरित सेनेच्या माध्यमातून हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी ते इव्हेंट या ठिकाणी आपल्याला सा-, दाखवत आहेत. मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की सर्वांनी तो व्यवस्थित काळजीपूर्वक पाहूया.
साप, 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 साप. अरे कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे? हे बघ इथे, हे बघ इथे. काठी घ्या, काठी घ्या, काठी घ्या. थांबा, थांबा, थांबा. माझे नाव पूर्वा सतीश धोत्रे, इयत्ता सातवी तुकडी अ. नाग आज नागपंचमी, याच्याबद्दल मला काय वाटते ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील पहिला सण आहे. या सणाला हा सण नागपंचमी नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातल्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. ग्रामीण स्त्रिया व मुली या सणाची खूप आतुरतेने वाट पाहत असतात. नागपंचमी हा सण ग्रामीण भागातील स्त्रिया पारंपरिक वेशभूषा करून पारंपरिक वेशभूषा करून वारुळाजवळ जाऊन नागदेवतेची पूजा करतात व नागदेवतेची पूजा करतात व नागदेवतेला दूध लाह्या दूध लाह्या व पुरणाची दिंड नैवेद्य दाखवला जातो. शहरी भागातील स्त्रिया नाग नाग नागदेवतेची मूर्ती किंवा फोटोची पूजा करतात व आ नागपंचमीच्या आदल्या दिवशी नाग भावाचा उपवास केला जातो. या सणाला मुली माहेरी येतात. झिम्मा नागपंचमीच्या वेळी झिम्मा फुगडी झिम्मा फुगडी झोका खेळतात व नागपंचमीची गाणीही म्हणतात. अशा या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर पलूस प्रशालेतील राष्ट्रीय हरित सेनेच्या विद्यार्थ्यांना काय वाटते ते चला आपण पाहूया.
पुंगीच्या तालावर डोलायला आम्हाला कान नसल्याने ऐकूच येत नाही.
साप वाचवूया, नुकसान टाळूया.
आमच्या अंगावरती केस असायला आम्ही सस्तन प्राणी मुळीच नाही.
साप धनाचे रक्षण करतो, तुम्ही उंदरापासून शेताचे रक्षण करा.
आमचे मिलन स्वजातीतच होते. नाग जन्म घेतो ही एक अंधश्रद्धा आहे.
आम्ही दूध पिऊ शकतो हे आम्ही दूध पिऊ शकतो का? आम्ही सर आम्ही सस्तन प्राणी नाही, आम्ही सरपटणारे प्राणी आहोत हे आम्हाला माहीतच नव्हते.
आम्हाला फुलझाडे आवडत नाही, त्यांच्यावर असणार आम्हाला फुलझाडे आवडत नाही, त्यांच्यावर असणाऱ्या कीटकांना खायला येणारे बेडूक आवडतात. डुख धरण्यासाठी मेंदू माझ्यासारखा मोठा असावा लागतो आणि आमचे सर्व मित्र विषारी नसतात, त्यांना जगू द्या.
माणूस असायला आम्ही काही दुतोंडे असायला आम्ही काही माणूस नाही.
आमच्या डोक्यावर सर्पमणी असतो ही एक अंधश्रद्धा आहे.
खूप छान. बघा, प्रत्येक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपण स्वतः एक सर्प आहोत आणि सापाबाबत प्रत्येकाचे काही समज गैरसमज आहेत ते आपल्या त्यांच्या संवादातून त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर आपल्याला प्रांजल कुंभार या ठिकाणी पुढच्या काही गोष्टी सांगते.
मित्रांनो, सण ही संस्कृती आहे, पण विचार ही खरी शक्ती आहे. श्रद्धा म्हणजे विज्ञानासोबत चालणे, अंधश्रद्धा म्हणजे डोळे झाकून आंधळेपणाचे अनुकरण. चला नव्या पिढीने बदल घडवूया, निसर्गही वाचवू आणि विवेकही. सर्वांनी माझ्या पाठोपाठ मी सांगते ती घोषणा म्हणायची आहे. श्रद्धा ठेवा, पण अंधश्रद्धा नाही. पूजा करा, पण विज्ञानाची साथ सोडू नका. निसर्ग वाचवा, सर्प वाचवा. अंधश्रद्धा नाही, विज्ञानाचा मार्ग घ्या. नागपंचमी साजरी करू, पण विचारपूर्वक करू. धन्यवाद.
खूप छान. सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी आज नागपंचमीच्या सणाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं नागपंचमी ही कोणत्या पद्धतीनं साजरी केली पाहिजे आणि नागपंचमीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन काय असायला पाहिजे या संदर्भात प्रबोधनात्मक जसं पथनाट्य असतं त्या पथनाट्याच्या स्वरूपात या ठिकाणी अगदी कालच आमचा हा विषय ठरला आणि या लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी आपण विद्यार्थ्यांनी हा अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी सादर केलेला आहे. तेव्हा प्रशालेच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो आणि आमच्या आदरणीय बडगुजर सरांना विनंती करतो की त्यांनी या संदर्भात दोन शब्द मुलांना या प्रोत्साहनपर या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज श्रावण महिन्यातला पाचवा दिवस. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर फिरुनी क्षणात ऊन पडे. श्रावण महिन्याचा हा आनंद उपभोगत असताना खरं म्हणजे विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांची इच्छा होती की सांगली जिल्ह्यात नेहमीप्रमाणे प्रशालेला सुट्टी असते सण साजरा करण्यासाठी. पण सण आपण घरातच साजरा करायचा का? मलमे सरांनी एक युक्ती शोधून काढली आणि संध्याकाळी म्हटले, सर मला एक दहा पंधरा मिनिटं देणार का? म्हटलं देतो, काही हरकत नाही. पण मलमे सरांनी नागपंचमीची ही जी काही लघुनाटिका आहे, या लघुनाटिकेच्या माध्यमातून जे सरपटणारे प्राणी आहेत, सर्प हा आपला मित्र आहे, त्याच्या बाबतीत नको नको ते विशेषण लावलेले आहेत. जहरी साप, नाग, नागमणी हे जे काही अतिरंजक काल्पनिक चित्र त्या सरपटणाऱ्या प्राण्यांविषयी रेखाटलं गेलंय ते बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के चुकीचं आहे. आपल्या शेतामध्ये जर साप असला तर तो उंदराला खातो, बेडकाला खातो, किड्यांना खातो. आपण खातो का ते? मग आपला मित्रच आहे ना तो, आपलं संरक्षण करतो. हम्म करतो की नाही? मग आज प्रत्येक सर्प हा विषारी नाही. जो विषारी आहे तो शक्यतो तुम्हाला दिसणार पण नाही. आणि याच्यासाठी आपल्या परिसरामध्ये अनेक सर्पमित्र आहेत. मला वाटतं घोणस आणि अजगर वगैरे ही फक्त अतिशय विषारी सर्पांच्या जाती आहेत, पण सगळेच साप विषारी आहेत असं नाही. आणि म्हणून या सापाविषयी जे काही समज गैरसमज असतील, ज्या श्रद्धा अंधश्रद्धा असतील, या आपण दूर केल्या पाहिजेत. पण भारतीय संस्कृतीमध्ये एक वैशिष्ट्य असे, भारतीय संस्कृती ही कृषीप्रधान संस्कृती आहे आणि या कृषीप्रधान संस्कृतीमध्ये कुत्रं, मांजर, बोकड काय जे असतील ते सगळे प्राणी हे शेतक- शेतकऱ्यांचे मित्र आहेत. काही प्राणी हे शेतकऱ्यांचे जिवलग मित्र आहेत, कारण त्याच्यापासून, त्या पशुधनापासून त्यांना उत्पन्न मिळतं आणि मग तो जीवापाड त्या प्राण्यांवर प्रेम करतो. पण एक ना एक दिवस जसं माणसाचा अंत आहे तसं त्या प्राण्यांचा सुद्धा अंत ठरलेला आहे. काही ठिकाणी आपल्याला व्यावसायिकता म्हणून बघावं लागतं, रोजगार निर्मितीच्या संधी म्हणून बघावं लागतं. जग हे यांत्रिक यांत्रिक युगाकडे वळत चाललेलं आहे आणि त्यामुळे प्राण्यांचं महत्व सुद्धा खूप कमी झालेलं आहे. तुम्हाला माहित असेल की पूर्वी ज्यावेळेस यांत्रिक युग नव्हतं त्यावेळेस शेतकऱ्यांचा खरा साथीदार कोण असेल तर तो बैल असायचा आणि तो बैल शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू सुद्धा आणायचा. पण आज त्या बैलाला, त्या गाईला, त्या जनावरांना आपण मुकत चाललेलो आहे. प्रत्येकाच्या घरासमोर दोन टू व्हीलर, फोर व्हीलर, चार चार पाच पाच गाड्या आहेत. पण पूर्वी असं चित्र दिसत नव्हतं. आणि हे चित्र का दिसत नव्हतं? कारण माणसाची जी काही परिस्थिती होती ती अतिशय बेताची होती. जगण्याचं साधन फक्त पशुधन होतं आणि त्यामुळे प्रत्येकाच्या घरासमोर गाई, म्हशी असं एक श्रीमंत असं वातावरण असायचं. ते जिवंत जनावर माणसावर प्रेम करायचे आणि माणूस सुद्धा त्याच्यावर प्रेम करायचा. पण कालांतराने या गोष्टी आता हळूहळू दुर्लभ होत चाललेल्या आहेत. तरी सुद्धा आपल्याला संस्कृती टिकवायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक प्राण्यावर आपल्याला प्रेम करायचंय. माणूस हा प्रेमासाठी जन्माला आलेला आहे, द्वेषासाठी नाही. पण माणूस नेमकं याच्या उलट करतो, तो द्वेष जास्त आपल्या मनात ठेवतो आणि प्रेम कमी करतो आणि त्यामुळे बऱ्याच लोकांचं मानसिक स्वास्थ्य बिघडत असतं. अशा या आज नागपंचमीच्या दिवशी त्या विषारी नागाला किंवा नागाला आपण विषारी नाग न म्हणता साप हा आपला मित्र आहे आणि या मित्राशी आपण आज कुठल्याही परिस्थितीत त्याला घाबर न घाबरता त्याला त्याच्या वनामध्ये, त्याच्या बिळामध्ये आरामात जाऊ द्या, त्याला त्याच्या पद्धतीने जगू द्या. ज्याप्रमाणे आपण जगतो त्याप्रमाणे त्या सरपटणाऱ्या प्राण्यांना सुद्धा जगू द्या. मला वाटतं काल नागपंचमीच्या अगोदर मुली आपल्या भावाच्या नावाने उपवास करतात, म्हणजे मुली त्या नागाला आपला भाऊच मानतात, कारण त्यांचं संरक्षण या याच्यापासून सुद्धा होऊ शकतं. कारण भाऊ कसा असला पाहिजे आणि भावाचं जबाबदारी काय असली पाहिजे या संस्कृतीतून आपल्याला कळतंय. आज मलमे सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम केलेला आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आता उद्या मित्रांनो.